मातीची नवी भांडी आणल्यानंतर वापरायची कशी? सुरुवातीला त्यांना पाण्यात ठेवायचं 24 तास तरी किंवा रात्रभर तरी पाण्यात ठेवायचं. तर इथे आपण मोठ्या घमेल्यात पाणी घेतलं आहे आणि इथे आता आपण तवा ठेवून घेतलेला आहे हा मातीचा, आणि याला आपण आता भिजू देणार आहोत 24 तास. तर इथे एका टबमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. तर ही मातीची हंडी आपण सुरुवातीला त्याच्यात टाकून घेऊया. हे बघा, अजून पाणी टाकूया त्याच्यात. हे बघा, पाण्यात ठेवल्यावर असे बुडबुड चालून जातात. हे बघा, तर यांना आपण आता रात्रभर असंच राहू देऊ. तर इथे आपण दिवसभर आणि रात्रभर हे पाण्यामध्ये भांडी भिजू दिलेली आहेत. हे बघा, तर पाण्यातून काढल्यानंतर नरम घासणीने किंवा नारळाच्या घासणीने ही भांडी स्वच्छ घासून घ्यायची. आपल्याला घासणी फिरून घ्यायची, धुवून घ्यायचे भांडे आणि मग आपण त्यांना उन्हात वाळवून घेऊया. हे बघा, धूळ वगैरे निघून जाते, कारण हे मातीचे भांडे ना भट्टीमध्ये बनवले जातात, तर धूळ वगैरे असतेच. तर हे घासून झाल्यानंतर आपण मस्तपैकी नळाखाली भांडी धुवून घेऊया. तर इथे आपण स्वच्छ भांडी धुवून घेऊया. वास खूप छान येतोय मातीचा, म्हणजे रात्रभर पाण्यात भिजले ना ते. तसंच ही मातीची हंडी पण स्वच्छ धुवून घेऊया. कोऱ्या भांड्यांचा वास खूप छान येतो. आणि वाळल्यानंतर आहे ना त्यांना मग तेल लावून घ्यायचं असतं. आता इथे मी उन्हात ठेवून दिलेत भांडी वाळण्यासाठी. इथे आता आपण 2-3 तास भांडी छान वाळू देऊया. तर भांडी आपण दिवसभर उन्हात वाळून घेतली. आता आपण त्याला तेल लावून घ्यायचे. हाताने लावू शकतात किंवा एखाद्या कॉटन कपड्याने पण लावू शकतात. सगळीकडे तेल लावून घ्यायचं. कसं त्याला मातीच्या भांड्यांना छिद्रे असतात बघा, तर तेल लावल्यामुळे काय होतात ना, तर आपल्याला रोजच्या स्वयंपाकात वापरण्यासाठी ते योग्य होतात. मग म्हणजे छिद्रे त्याचे बुजले जातात आणि आपण गॅसवर ठेवतो ना त्यावेळेस तडा वगैरे जात नाही त्याला. तर असं मागून पुढून सगळीकडून लावून घ्यायचे तेल. असं आपण हंडीला लावून घेऊ. हाताने जरा व्यवस्थित लावता येतं ब्रशने लावण्यापेक्षा. हे बघा, सगळीकडे व्यवस्थित हात मस्तपैकी पसरून लावता येतं आपल्याला हाताने.
असं सगळीकडे पसरून लावून घ्यायचं तेल. आणि सुरुवातीला आहे ना गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवायची. एकदम फुल गॅसवर नवीन भांडी ठेवू नका, नाहीतर मग तडे जातील त्याला. झाकणालाही आपण तेल लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अगदी चिकणे चोपडे भांडे झालेले आता मस्तपैकी. तव्याचं तर बघा लगेच तेल शोषले गेले. आपण एवढं तेल लावलं लगेच शोषलं गेलं ते. आता आपण थोड्या वेळ उन्हात ठेवू किंवा हवेतही ठेवलं तरी चालतं. लावल्यानंतर आपण थोड्या वेळ ते उन्हात ठेवलेले भांडी. आता तव्यावर आज आपण पोळी करून बघूया. तवा तापून घेतलेला आहे आपण आणि त्याला तेल लावून घेऊया, कारण आपण पहिल्यांदाच बनवतोय तर मग चिपकायची शक्यता असते. तर इथे आता आपण तेल लावून घेतलेले आहे. तर इथे मी पोळी लाटून घेतली आहे. तर बघू आता पोळी शेकून बघू आपण. तर इथे आपण आधी तवा तापून घेतला होता, तेल लावून घेतलं होतं. वा, मस्त आली पोळी. जास्त मोठी काही लाटली नाही मी, म्हटलं आता आपण पहिल्यांदाच बनवतोय तर आधी छोटी लाटून बघूया. तर माझ्या मैत्रिणींनो बघा, मातीच्या तव्यावर आपली पोळी किती छान टम फुगलेली आहे. मला तर भीती वाटत होती की मी तवा तर आणला पण जमते की नाही. हे बघा मस्त पोळी झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकता. जास्त मोठी नाही लाटता येणार कारण याला बघा अशा कड्या आहेत आणि ते योग्यच आहे, कारण आपल्याला तवा जर उचलायचा असला तर मग आपण पकडच्या साहाय्याने नाही उचलू शकत. तर बघा आपली पोळी किती छान टम फुगलेली आहे मस्तपैकी. आता काढून घेऊया. तर बघा आपली मस्तपैकी पोळी छान झालेली आहे. तर आता मी गॅस कमी केलेला आहे, म्हणजे तवा तापलेला आहे आपला. आता मी ही थोडी मोठी पोळी लाटून टाकली. बघू आता ही शेकून बघू आपण कशी शेकली जाते. हे बघा अजिबात चिपकत वगैरे नाही आहे. तर ही पोळी बघा तुम्ही टम फुगलेली आपली मस्तपैकी. आता आपण वरून थोडंसं तेल लावूया. मी ऐकलं होतं की मातीच्या भांड्यांना गॅस खूप लागतो किंवा पोळ्या भाकरी करायला खूप वेळ लागतो, तापायला खूप वेळ लागतो. तर तसं काही नाही आहे मैत्रिणींनो, बघू शकता अगदी पटापट होतं. आधी एकदाचा तवा आपण तापून घेतला की मग नाही वेळ लागत, पटापट आपण लाटायचं आणि शेकायचं. तर हे बघा ही पोळी आपली मस्त छान झालेली आहे. मोठी पोळी छान होते आणि छोटी होते.
तर ह्या तव्यावर मी एक भाकरी करून बघितली बाजरीची, तर तुम्हालाही करून दाखवते. बघा, इथे आपण एक भाकरी टाकली आता आणि वरून पाणी लावून घेतलं आणि 1-2 मिनटात पलट करायची. तवा तापून घ्यायचा आधी. तर भाकरी आपण पलट करून घेऊया. हे बघा, भाकरी छान येते, पण एक करायची छोटी भाकरी करायची. मोठी भाकरी केली की आजूबाजूला कच्ची वाटते ती. इथे 2-3 मिनिट आपण कमी गॅस होऊ दिली. आता आपण गॅसवर शेकून घेऊया. हे बघा, आपली मस्तपैकी भाकर तयार झालेली. तर आधीच्या काळात तर मातीचीच भांडी होती सगळी स्वयंपाक करण्यासाठी. आता आपण ॲल्युमिनियम स्टील वापरायला लागलो, तर ॲल्युमिनियमची भांडी शरीरासाठी घातकच आहेत. आपल्याला डॉक्टर पण सांगतायत ही भांडी बंद करा, पण आपण काही ऐकत नाही. आता ही भांडी यायला लागली मातीची, तर म्हटलं वापरून बघूया आपण. आणि मातीच्या भांड्यातली भाजी खूप चवदार लागते. मी हंडीमध्ये चिकन बनवून बघितलं तर खूप छान मस्त तयार झालं. तर भाकरी बघा आपली छान झालेली, पोळ्याही छान झालेल्या आपल्या. तर भाकरी पोळ्या आपण केल्या याच्यावर. तर याला आता साफ कसं करायचं, तर इथे मी आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे नरम घासणी घेतली, याच्याने आपल्याला आता घासून घ्यायचं आहे. तर कुठलंही डिटर्जंट सर्फ वगैरे काही वापरू नका. आणि मातीची भांडी कशी आहे ना, तापल्यामुळे इथे काळं होतं, तर असं आपलं स्वच्छ घासून घेऊया. तर इथे आपला तवा स्वच्छ घासला गेलेला आहे. जर तुमच्याकडे चुलीतली राख असेल ना, राख नाही घासू शकता, नारळाची घासणी वगैरे नरम असं घासणी लावायची, तारेची वापरू नका, अशी घासणी वापरू नका. तर इथे आपला तवा आता स्वच्छ झालेला आहे. जास्त मेहनतही लागत नाही, पटकन भांडी घासली जातात ही. तर काळजी घ्यायची फक्त, काळजीपूर्वक भांडी घासायची, धुवायची. तर मैत्रिणींना तुम्हाला मी मातीची भांडी कशी वापरायची, कसं बनवायचं अगदी सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली मेंबर्सला आणि मैत्रिणींना, आणि कमेंट करून सांगा कशी वाटली माहिती. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला न्यू भेट दिली असेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching my video.